Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना स्वतंत्र कृती समितीच्या आम्ही ट्रेड युनियन ॲक्ट एकोणीसशे सव्वीसनुसार नोंदणीकृत चौऱ्याहत्तर कामगार संघटनेच्या वतीने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आझाद मैदान, मुंबई येथे माननीय सागर तायडे अध्यक्ष, माननीय राजकुमार होळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि साथी काशीनाथ नखाते, आनंद भालेराव यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी कामगार जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर कामगार संघटना पदाधिकारी यांनी आपला सहभाग नोंदवला. त्यात विनीता भाळेकुंद्रे नवी मुंबई, प्रशांत मेश्राम अकोला, कमलेश दाभाडे संभाजीनगर, राजेंद्र सुतार कोल्हापूर, नितीन यादव सातारा, सुरेश पाटील मुंबई, शांतीलाल बोरुडे मुंबई, नंदकुमार महाडिक मुंबई, मंगेश माटे भंडारा गोंदिया, नितीन दवंडे हिंगोली, सरदार साब शेख लातूर, अशोक वाघमारे परभणी, शेख मोबिन शेख मेहबूब अकोला, मंगेश कांबळे रायगड, नितीन वाकोडे बुलढाणा, मोरेश्वर सुतार पंढरपूर, प्रदीप परकाळे सोलापूर, राजू जाधव नातेपुते, संजय जाधव ठाणे जिल्हा, अखिलेश दास मुंबई, रमाताई अहिरे अतीव पाटील, रविराज सोनावणे, प्रभाकर शिंदे, सुधीर जाधव, चंद्रकांत गमरे अशा अनेक जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी कामगार जन आक्रोश मोर्चात लक्षवेधी सहभाग नोंदवला. बांधकाम कामगारांचे कायद्याअंतर्गत नोंदणीसाठी व लाभासाठीचे अर्ज ट्रेड युनियन ॲक्टनुसार नोंदणीकृत कामगार संघटनेकडून दाखल करून घेण्याबाबत सोबत महाराष्ट्र शासन आदेश दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार सतराची अंमलबजावणी करण्यात यावी, मंडळावर कामगार प्रतिनिधी घेण्यात यावे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना द्यावयाच्या भेटवस्तूऐवजी रोख रक्कम देण्याबाबत महाराष्ट्र शासन आदेश दिनांक सव्वीस मे दोन हजार चौदाची अंमलबजावणी, केंद्र शासनाच्या निर्णयानुसार ई प्रशासन धोरण लागू करण्याबाबत तालुका कामगार सुविधा केंद्र महाभ्रष्टयुती आणि भ्रष्टाचारांची केंद्र झाले, त्यामुळे ती तत्काळ बंद करण्यात यावी. कल्याणकारी मंडळाचे सोशल ऑडिट जाहीर झाले पाहिजे. कामगार संघटनेच्या प्रतिनिधी यांनी शासनाला व प्रशासनाला अनेक बनावट सही व शिक्के कॉपी पेस्ट करून रिन्युअल व नोंदणीकरिता आधार कार्डवरचा पत्ता बदलून मंडळामध्ये बोगस नाव नोंदणी रिन्युअल झाले. या संदर्भात अनेक पुरावे देऊन सुद्धा दक्षता समितीमार्फत संबंधित अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेऊन कार्यवाही केली नाही. या संबंधित जबाबदार संबंधित अधिकारी यांच्या कारभाराची चौकशी करून कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी.
कर्नाटक, राजस्थान राज्याच्या धर्तीवर नोंदणीकृत व लाभार्थी कामगारांची नावे गाव रक्कम पोर्टलवर जाहीर करण्यात आली. तसेच मंडळाने ज्या ज्या गोष्टीचे बेकायदेशीर कंत्राट दिले ते सर्व कंत्राट ताबडतोब रद्द करण्यात यावे. कामगारांच्या आधार कार्डची दुरुस्ती वेबसाईट बाहेर चालू करावे. ग्रामसेवक, नगर परिषद, महानगरपालिका प्राधिकृत अधिकारी यांचे नव्वद दिवस काम केले प्रमाणपत्र मिळत नाही. गुत्तेदार आणि ग्रामीण भागात नसतात त्याचं काय, याबाबत निर्णय घेण्यात यावा. कामगार जन आक्रोश कामगारांच्या लढ्याला यश. महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांच्या भव्य मोर्चानंतर साथी काशीनाथ नखाते, पुणे, आनंद भालेराव धाराशिव यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी कामगार जन आक्रोश मोर्चाचे शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मंत्री महोदयांनी सर्व मागण्या सविस्तर ऐकून घेऊन त्यावर साधक बाधक चर्चा करत तत्काळ काही प्रश्न सोडवले तर उर्वरित प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. साथी काशीनाथ नखाते, आनंद भालेराव, प्रशांत रामटेके, रत्नपाल डोफे, ज्ञानेश्वर देशमुख सोलापूर, अजय कांबळे लातूर या शिष्टमंडळाने कामगार जन आक्रोश मोर्चाचे नेतृत्व केले. प्रशांत मेश्राम यांनी सूत्रसंचालन केले तर रत्नपाल डोफे यांनी सर्व कामगार संघटना पदाधिकारी आणि क्रियाशील कार्यकर्त्यांचे आभार मानले.